सगळ्या बोटी आता आहेत ना त्या किनाऱ्याला लागलेत. हा आनंद, हा फिलिंग, ही गोष्टच विसरता येणार नाही.
नसते की आता गेलो तर दर्याचा आणि आलो तर घरचा, असं आमची परिस्थिती असते.
घरचा.
तरी पण
नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिल से कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आहे मी आदगावमध्ये आणि ह्या समुद्रातून तुमचं स्वागत करत आहे. बोटीवर आहे, मयूरदादाच्या बोटीवर आलेलो आहे समुद्रात फेरफटका मारायला. तर समुद्रात फेरफटका मारणारच आहोत, पण मयूरदादाकडून देखील आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या ह्या व्यवसायाबद्दल. तर व्हिडिओ भारी होणार आहे. ह्या अशा अथांग अरबी समुद्रातून तुमचं स्वागत करतोय. तर व्हिडिओ भारी होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे आणि खूप काही गोष्टी जाणून घेता येणार आहेत ह्या आपल्या कोळी बांधवांच्या. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण ह्या होडीतून आलो हा समुद्राच्या आतमध्ये आणि ह्या होडीतून ही त्यांची मोठी बोट आहे. ही बोट खरं तर दोन दोन तीन तीन दिवस मग समुद्रातच असते मासेमारी करण्यासाठी. आणि आता आहे ना ह्या ही बोट किनाऱ्यावर जाते. ह्याच्यातून जो सामान लागतो, पाणी वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या बोटीतून आणल्या जातात आणि त्यानंतर इकडे ह्या मोठ्या बोटीत आणल्या जातात. पहिल्यांदाच बोटीत बसलोय आणि ह्या अथांग समुद्रात चाललेलो आहे आणि ह्या सगळ्या बोटी आता आहेत ना त्या किनाऱ्याला लागलेत. हा आनंद, हा फिलिंग, ही गोष्टच विसरता येणार नाही. जबरदस्त. आपण थोडक्यात मयूरदादाकडून जाणून घेणार आहोत त्यांचा हा बोटीचा व्यवसाय आहे. तत्पूर्वी आम्ही हा जो आनंद घेत आहोत ना, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसत असेल. मी पहिल्यांदा बोटीत बसलोय आणि जबरदस्त वाटतोय. हा अरबी समुद्रच लागतो ना इकडून. हा पूर्ण आहे ना अरबी समुद्र आहे, खाडी वगैरे नाही, पूर्ण अरबी समुद्र आहे. आणि हा बघाल ना नजारा, हा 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 एक नंबर नजारा.
आता हे आपल्याकडे ही एक छोटी होडी बनवायला दोन ते अडीच लाख रुपये खर्च येते.
अच्छा,
आणि ही मोठी होडी आपली खूप म्हणजे समुद्रात जाते, दोन दोन तीन दिवस मासेमारी करते आणि आमचं जीवनच म्हणजे दर्यावरतीच आहे तसं.
हा, उदार उदार जीवन,
आणि एकदा आम्ही बाहेर गेलो की परत आत घरी येऊ का ही आम्हाला हेच नसते, जाणे शाश्वत नसते की आता गेलो तर दर्याचा आणि आलो तर घरचा, असं आमची परिस्थिती असते.
हम्म, शाश्वतीनच घरचा
तरी पण पोटासाठी काय बोलतात ना की मच्छीमारी ती मच्छी शिवाय आमचं दुसरं जीवनच नाही.
जीवनच नाही. तू पण जातोस का बोटीवर? मग तू काय कॉलेज करतो की कसं काय? इकडे हा, मग शाळेतून वे ज्या सुट्टीच्या वेळा असतात त्या सांभाळून मग मासेमारी करा.
बारावी झाली आता.
बघा मित्रांनो, जीवन साधन आहे खरंच. शाळा घर बघून परत मासेमारी करायची आणि त्याच्यावर हे सगळी कसरत आहे. बघा, ह्या होडीतून हे सगळं सामान घेऊन आलो मी, विशेष म्हणजे पाणी. हा, आणि आता आहे ना हे बघा इकडे पाऊल वाटवाले समुद्राच्या वाट अगदी मध्यभागी येऊन मुलाखत चालू आहे यांची. आणि ती बघा अजून एक ती मच्छी पकडून आली ना होडी.
पुढे बसायला लागेल. हो, मच्छी पकडून आणली होडी.
हे बघा, हे मोटर आहे आणि हे डिझेलवर चालते ना भावा? हे डिझेलवर चालते. काय करतो काय करतोय तो आता?
आपल्याला त्या होडीमध्ये फिरायला जायचं आहे ना.
अच्छा, डिझेल काढतोय तो. अजून मोठा फेरफटका मारून देणार आहे आम्हाला. बघा, आपण बाईक मधून फक्त डिझेल काढलेला माहित आहे, आता होडीतून पण काढतोय. भाव वापस आला.
वापस आलेला आहे
हा, अच्छा, उडतो का त्यातून थोडा थोडा?
तो, वापस येतो.
अच्छा, तर तो डिझेल आहे, तो त्या होडीत आम्हाला तो घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत मयूरदादा पावशे आणि कुमार पावशे, हे दोन भावंड आहेत. यांच्या बोटीतून हे आज आपण समुद्र सफर घडवत आहोत तुम्हाला खास. आणि दादाने आम्हाला ती संधी दिली त्यांच्यामार्फत. खरं तर पहिल्यांदा तुमचं आभार व्यक्त करतो, तुमच्यामार्फत हा समुद्र सफर आम्हाला घडतोय आज. आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत कोळ्यांचं जीवन तेवढं काय म्हणजे आपण जेवढं बघतो की कोळी लोक कशी राहतात, आगरी लोक कशी राहतात, पण त्यांचं जीवन काय असतं समुद्रात आल्यानंतर किती गोष्टींना सामोरं जावं लागतं. अगदी जीवाशी, हा जीवावर उदार असलेला धंदा आहे. तर त्यांच्या आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल तुमच्या ह्या व्यवसायाबद्दल? आणि
आता दादा, माझं नाव मयूर पावशे. आपला धंदा बोलल्यावर तर जीवावर उदार धंदा आहे.
बरं,
तर आम्ही जर घरूनच आतमध्ये पाण्यामध्ये गेलो नाही तर आमचं जीवन चालत नाही.
हां, सोबत कुमार आहे माझा. कुमार कॉलेज करतो ना?
कॉलेज झालं.
झालं कॉलेज, पण शिक्षण करत असताना देखील तो मासेमारी करत असतो, घरच्यांना तो सहकार्य करत असतो.
कालच झालं बारा मासेमारी
काय सांगशील, म्हणजे हा ताळमेळ कसा? आता समजा तुझं बारावी झालंय, पण अगोदरपासून तू, कारण की कोळी म्हटलं की अगदी लहानापासून ही सवय लागलेली असते, म्हणजे शिक्षणाचा आणि ताळमेळ कसा साधतोस, म्हणजे काय?
हां, म्हणजे शनिवार रविवारमध्ये शाळेला सुट्टी असते, तेव्हा आम्ही संध्याकाळी चार वाजता बाहेर जातो.
हां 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 हां
बाहेर जातो, वारा वगैरे खूप असतो, त्याच्यामध्ये पण वापरतो.
हम्म. तर विशेष म्हणजे माझा मदत कुटुंबाला झाली पाहिजे, आपला काहीतरी कुटुंबाला हातभार लागला पाहिजे. तर ज्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो, शनिवार रविवार शाळेला सुट्टी असतो, मग ज्यावेळी शुक्रवारी बोटी जेव्हा निघतात राहते त्यावेळी मग हे सगळे जात असतात आणि आपल्या कुटुंबाला कुठेतरी हातभार लागला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो खरं तर.
जातो.
दुसरी गोष्ट, तुमच्या किती बोटी आहेत?
आता दादा, आपल्याकडे माझ्या पाच बोटी आहेत.
हां
मोठ्या तीन आहेत,
म्हणजे भा भावाच्या दोन होड्या आहेत, हे म्हणजे भावाच्या तीन आहेत होड्या
हे दोन होड्या आपल्या.
हां
आणि आमच्या माझ्या दोन होड्या आहेत. की सध्या मा जवळ मच्छी काय राहिल्या ना राहिली नाही मुळे म्हणजे आम्ही एकत्र धंदा करतो.
हां
तर जो तो काय बघतो का स्व प्रत्येकाचा बिझनेस कसा मोठा होईल ह्या अनुषंगाने स्वतःचा धंद्यामध्ये उतरायला चालला आहे.
बरोबर.
पण आताच्या कंडिशनला महागाईच्या दृष्टिकोनाने आता जाळीचा एकदम रेट बोलला तर दीड दीड दोन दोन लाखाची जाळी, त्याच्यामुळे पन्नास आणि चाळीस हजार रुपयाचा प्रॉफिट होत नाही काय वर्षाला.
हम्म.
तरी पण आमचा काय करायचं म्हणून आपलं करतोय, म्हणजे की रोजचा आपले जीव जाणार, मच्छी आणणार आणि ते आम्हाला ती गरजेचं आहे करणे.
बरोबर.
म्हणजे दुसरं काय आम्हाला अशी पर्याय नाही की कुठं कामाला वगैरे की जाऊ शकत नाही.
पर्याय नाही.
शिक्षण वगैरे घेतलेलं आहे पण काम वगैरे दहा आणि बारा हजारमध्ये एवढं आम्हाला परवडत नाही.
हां. बरोबर.
आता एक माणूस ठेवला तर त्याच्या अठरा हजार रुपये निव्वळ त्याला पगार असतो, प्लस खाणं राहणं.
बरोबर. हा आता आपला समुद्र आहे. इकडे खास करून कोणत्या कोणत्या प्रकारची मासळी भेटते जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त आता आपला धंदा कसा सीझन वाईज धंदा असतो.
हा.
जसा गणपती पासून ते दुर्गादेवीपर्यंत चोलट, आपले कोळंबी, बांगडा, ब- पापलेट, सुरमई हा धंदा असतो.
हा. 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 हा.
आणि जेव्हापासून नंतर दिवाळी वगैरे होते त्यानंतर द म्हणजे छोटी मच्छी थंडीचा चाल सीझन चालू होतो तेव्हा आपले बांगडा, सुरमई, बा हे ढोमी, असे शिवार, असे दुसऱ्या म्हणजे भरपूर मग सीझननुसार मच्छी भेटते असे.
हा. थंडीचा सीझन चालू. हा. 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 म्हणजे हा सीझन नुसार मासळी मिळते. अच्छा, अजून एक गोष्ट असे की लिलाव तर होतोच, जर मच्छी राहते काय काय ठिकाणी मग कुठल्या मार्केटला ती जाते किंवा कसं काय?
आता लिल लिलावाला मच्छी संपली नाही तर आम्ही आपलं मेंदडी असेल, मसला असेल, गोरली, आपला वडवली ह्या ठिकाणी आम्ही गावोगावी घेऊन स्वतः म्हणजे आमच्या घरातल्या आई, बहीण, काकी वगैरे सगळे घेऊन जातात.
हां. हां. स्वतः विक हां, म्हणजे तेच घरची घर.
म्हणजे प्रत्येकाच्या घरोघर अशी फिरवून मच्छी आम्हाला विकायला लागतं. असा आमचा एवढा स्ट्रगलचं जीवन असून तर आम्हाला कसं करावंच लागतो.
बरोबर. होडीच्या काठावर बसला असला ना तरी एक धाकधूक धाकधूक चालू आहे मनात. खरं जीवन म्हणजे जीवन शाश्वत नाही खरंच, कारण कधी वादळ येतो काय येतो याच्याशी सगळ्यांना सामना करत आपला कुटुंब देखील बाहेर आपली वाट बघत आहे याचे देखील, कारण कुठ एकदा घरातून होडीत पाऊल ठेवला की परत आपण घरी जाऊ की नाही याची खरंच शाश्वती नसते आणि आपण परत कुटुंबाला भेटू की की नाही याची शाश्वती नाही.
घरी जाऊ
दादा मगाशी बोलता बोलता बोलला की एकदा आम्ही होडीत पाय ठेवला की आम्ही समुद्राचे असतो आणि काठावर गेलो की आम्ही कुटुंबाचे असतो.
आमचे घर.
खरंच ह्या थॉट आहे ना, म्हणजे ह्या ह्या वाक्यातच सगळं त्यांच्या जीवनाचं सार आहे असं मला वाटतं. दादा खरंच एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल खूप धन्यवाद.
धन धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, हे ना गावठी बोरं घेऊन आलेत होडीवर खायला मस्त. हा बारक्या घेऊन आला. तुझं काय नाव रे? राम. तू कितीला आहेस? तिसरीला. मग सुट्ट्या, आज रविवार आहे ना. आणि हे बघा इकडे होडी आहे आणि चालू करतोय. हा छोटी बोटी बघा.
समुद्रात हा सफर करतोय आणि जबरदस्त फिलिंग आहे. हा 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 निसर्ग अथांग सागरात हे भ्रमंती करताना हा साम आपल्या मयूर दादाच्या बोटीतून हा सफर करतोय अथांग समुद्राचा. जबरदस्त वाटतंय, पहिल्यांदा हा फील घेतोय मित्रांनो. अप्रतिम हा समोर दिसणारा. आजपर्यंत हा फक्त समुद्र आहे ना, आम्ही किनाऱ्यावरून बघायचो आणि आज तो अनुभवतोय खऱ्या अर्थाने या समुद्रात येऊन. हा पाणी बघाल ना, किती निलाशार आहे पाणी, एकदम कडक निलाशार पाणी, भारी वाटतंय. हा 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 कोण दिसत असेल तो मरू द्या. हा एक नंबर. हा गाण्याला होडी चालवतोय. येतं का? येतं येत. स्कूटर चालवणे एवढी सोपी नाही. कित्येक दिवस फक्त त्या साईडला असायचो आम्ही आणि तिकडून हा समुद्र किनारा बघायचो. आणि आज मी पाण्यामध्ये आहे आणि तिकडचा नजारा बघतोय. मयूरदा बसलाय मस्त. मी तिथं बसलो तर माझे अर्ध्या अर्धा जीव जाईल, पण यांना सवय आहे. म्हणूनच खरं तर हा जीवन उदार आहे या समुद्रावर. आणि पाणी बघाल ना तर भारी वाटतंय. तू कधी कधी येतोस मासे पकडायला?
रविवार.
फक्त रविवारी. तुला पोहायला येतं खूप? अच्छा, एक नंबर. भारी वाटतं एकदम, एक नंबर फील. हे आहे ना, ही गोष्ट लाईफ मध्ये विसरणार नाही. हे कायमस्वरूपी जपली जाईल माझ्या या हृदयाच्या कोपऱ्यात. हा फील याच्या अगोदर कधी घेतला नव्हता. हा, एक नंबर.
बंद बंद.
हा येतोय बरोबर, येतोय बरोबर. तर मित्रांनो, होडीची सफर झाली मस्त. मयूरदादाने आपल्याला सफर घडवलेली आहे. आणि आम्ही आहे ना तो तिकडे पार त्या डोंगराच्या तिकडे गेलेलो. हा तिकडून असा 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 या इकडून असा मोठा राऊंड मारून आलो. आणि आता आहे ना ही होडी लागली इकडे, मोठी होडी. आता आता किनाऱ्यावर जायचं आहे आपल्याला छोट्या होडीतून. तर चला जाऊया. इकडून आलो ह्या होडीतून, आता या होडीत
हे बघा मला.
हा बारका बघा होला काढतोय. हा होडीमध्ये आहे ना थोडासा पाणी गेलेला, ते जातो मोटर चालू असल्यावर. तो आता कुमार पाणी काढतोय. पाणी काढणार नंतर मग आम्ही पण निघणार पूर्ण.
आम्ही
मित्रांनो पहिल्यांदा वल्लवतोय होडी, ते गाण्याची आठवण आली, वल्लव रे नाकोबा, खऱ्या अर्थाने आठवण आली.
हे दोघे जण आहेत ना आता पोत पोत किनाऱ्यावर
वल्लव रे नाकोबा ओ वल्लव रे रामा.
आणि आम्ही या होडीतून चाललोय. तर मयूर आता शूट करतोय सचिनचा, मी हलवला आता सचिन हलवतो.
एक नंबर.
कुमार माझी गाडी ही लावली.
कशी करू? पहिल्यांदा हा सगळा अनुभव घेतोय, कारण कधी अनुभवला नव्हता. भारी वाटतंय.
ए बाबू ये, तू पण ये.
मित्रांनो फायनली समुद्र सफर आपण करून आलेलो आहोत आणि माझ्यासोबत ही काही मंडळी आहे, यांच्याशिवाय ना हे शक्य नव्हतं समुद्र सफर. पहिल्यांदा तर आपला गणेश दादा, दादा तुमचं नाव, आणि मयूर दादा, आणि ह्या मेन काकांमुळे ना गणेश दादांनी सकाळी सकाळी फोन केलेला, ते बोलले बिंदास या, तुम्हाला समुद्र सफर घडवण्याची जबाबदारी आमची.
किशोर पाटील.
त्या दोघां तिघांमुळे सगळे खरं तर शक्य झालंय आणि भारी वाटतंय आज इथे आम्हाला आम्ही आलो आणि आम्हाला तुम्ही ही सफर घडवून दिलीत. हा एक्सपिरियन्स आयुष्यावर विसरता येणार नाही, कारण तर का समुद्र सफर याच्या अगोदर कधीच केली नव्हती. तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. मगाशी म्हटल्याप्रमाणे मयूरदादा बोलला की आपण एक दिवस येऊ, मासेमारी कशी करता ते आपण बघू. तर तो पण कदाचित आपण भविष्यात प्लॅन करू, मासेमार हा लवकरच करू.
लवकरच होईल, लवकरच.
समुद्र
आणि त्या त्या व्हिडिओमध्ये अजून आपले युट्यूबर्स बघायला भेटतील.
हा युट्यूबवर कोणतरी येतील, पण तो व्हिडिओ नक्की असणार आहे, मासेमारी समुद्रात कशी करतात, होडीवर जे हा हा मासेमारी असेल तो भविष्यात आपण एक व्हिडिओ बनवू.
खोल समुद्रातली खोल समुद्रातली मासेमारी.
प्लस होडीवर जेवण वगैरे बनवतात, तर सगळा मस्त असा व्हिडिओ बनणार आहे. आणि हे बघा, ही आदगावची सगळी चिल्ली पल्ली आता मस्त समुद्रातून डुबक्या मारून आलेत, हा पोहून आलेत. तर भारी वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. तर मित्रांनो ही खास समुद्र सफरची व्हिडिओ होती. ही व्हिडिओ आता मी आहे ना इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. करा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.